आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत dhokla. Dhokla हा भारतात गुजरात प्रांतातील एक पदार्थ आहे. Dhokla हा सकाळच्या नाश्त्याच्या वेळेपासून अगदी जेवणाप्रमाणे सुद्धा खाल्ला जातो आणि ढोकळ्याला khaman या नावाने सुद्धा ओळखला जातो. तर आज आपण करणार आहोत dhokla.
Khaman dhokla करण्यासाठी आपण काय काय घेतलेत सांगते तुम्हाला. मी इथे एक बाऊल भरून, हे बघा माझ्याकडे हे मापाचं आहे, तुमच्याकडे जे असेल बाऊल ते तुम्ही यूज करा. मी एक बाऊल भरून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी घेतलेली आहे कोथिंबीर, इथे आपण घेतलेलं आहे मीठ, त्यानंतर आपण घेतलेलं आहे तेल, कडीपत्ता, हळद, पाणी, साखर घेतलेली आहे, थोडी राई घेतलेली आहे, एक 3-4 मिरच्या घेतलेल्या आहे, अर्ध लिंबू आणि इनो घेतलेला आहे. इनोमध्ये मी लेमन फ्लेवरच घेतलेला आहे इनोचा सुद्धा. तर चला इतकंच आहे. आता आपण पटकन पाहूया कृती. सर्वप्रथम मित्रांनो आपण काय करणार आहोत, या बाउलमध्ये आपण ना हे पीठ घेतलेलं आहे चण्याचं, हे घालूया. त्यानंतर आपण त्यात घालूया थोडंसं मीठ. मिठाचा अंदाज व्यवस्थित ठेवा, कारण ना आपल्याला नंतर सुद्धा थोडंसं साखरेचं जे पाणी आपण करू ना त्यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालावं लागणार आहे. त्यानंतर आपण चिमूटभर साखर, अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून आपण घेतोय हळद. माझा छोटा चमचा आहे. आता ना हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ना आपल्याला काय करायचंय, आपल्याला ना थोडं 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 पाणी ॲड करायचंय यामध्ये आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं घाला, एकदम घालू नका. व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्याच्या ना जराही गुठळ्या राहता कामा नये, ह्याची दक्षता आपणच घ्यायची.
तुम्ही पाहू शकता आपल्याला किती थिक हवंय ते. आपल्याला इतपत बॅटर करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर ना मस्तपैकी रेडी झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला हे 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटं तर आपली झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत, माझ्याकडे हे भांडं आहे, तुमच्याकडे जे भांडं असेल ते तुम्ही यूज करा. ओके, तर मी आता काय करणार आहे, मी याला सर्वात आधी लावणार आहे तेल. हे सगळीकडे असं स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला, तर जेणेकरून ना ते चिटकायला नको बॅटर आपलं. आता मी काय करणार आहे, मी हे बॅटर आहे ना ते या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर हे सगळं घालून घेऊया आपण.
मिक्स कर.
हे सगळं असं हाताने घ्या, तेच बरं पडतं, चमच्याने ना ते व्यवस्थित निघत नाही. या भांड्यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर मी ना थोडा इनो घातला, आता अर्धा चमचाच घातलाय, जेवढं बॅटर असेल ना तेवढंच घाला. हे मिक्स करूया. इनो ना नंतरच घालायचा, आधी घालून नाही ठेवायचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता इनोमुळे ना आपलं बॅटर छान असं फुललेलं आहे. आपण आता काय केलंय, कढई ठेवली आणि कढईमध्ये ना थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि स्टँड ठेवलेलं आहे. तर आपलं पाणी थोडं बॉइल्ड होऊन दे, आपण ना थोडं झाकण ठेवूया. एक 5 मिनटं बॉइल्ड होऊन दे व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता पाण्याला ना छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं, आपण ना हे बॅटर त्यात ठेवूया आणि हे आता आपल्याला 20 मिनटं ठेवायचं आहे, मंद आचेवर करायचं आहे 20 मिनटं आणि आपण वरतून झाकण देणार आहोत. तर 20 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला dhokla ना छान तयार झाला आहे. आता तो
हे बघा, ट्रान्सपरंट झालंय, म्हणजे ओलं नाही आहे आपलं बॅटर, व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आपला dhokla तयार झालेला आहे. चला आता आपण काय करायचं, हे 5-6 मिनटं ना थोडं थंड होऊन द्यायचं, त्याशिवाय हे काढून घ्यायचं नाही आहे. थोडं थंड होऊ दे, मग काढून मी तुम्हाला पीस करून दाखवते. आता ना आपण हे कट करून घेऊया. आता हे ना आपण छान असं कट करून घेतलेलं आहे. आता हे अजून कंप्लीट झालेलं नाही आहे, तर ह्याला आपल्याला साखरेच्या पाण्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. आता आपण ते करायला घेऊया. आता आपण ना गॅस पेटवले आणि आपल्याला द्यायचा आहे वरतून तडका. तर आपण घालूया सगळ्यात आधी तेल. तेल जरा गरम होऊ दे. आता आपण यात घालूया राई आणि आपली राई ना जरा तडतडू दे. आता आपण घालूया कडीपत्ता आणि मिरची घातलेली आहे. ते उडतं म्हणून थोडा वेळ 1-2 सेकंदासाठी आपण झाकण दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं फ्राय झालेले आहेत आपल्या मिरच्या. आता त्यामध्ये आपण घालूया, आता आपण त्यात घालूया कोथिंबीर. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण त्यात घालूया थोडंसं मीठ आणि साखर. साखर घालून झालेली आहे. आता त्यात घालूया थोडासा लिंबाचा रस. आम्ही एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. आणि आता त्यात जाईल पाणी. आता त्यात घालूया आपण पाणी. थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे बॅटर रेडी झालेलं आहे. हे आता आपण आपल्या ढोकल्यावर घालूया. हे सगळीकडे ना व्यवस्थित स्प्रेड करा. आणि जेव्हा आपण हे बॅटर घालतो ना तेव्हा लगेच खायला घेऊ नका, एक 10 मिनिटं व्यवस्थित ते मुरू द्या. ते साखरेचं जे पाणी आपण केलेलं आहे ते व्यवस्थित मुरू दे.
आता हे ना आपल्याला 10 मिनिटं तरी ठेवायचं आहे. यामध्ये ना हे बॅटर व्यवस्थित मुरू दे, त्यानंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मंडळी, आपला khaman dhokla ना मस्तपैकी तयार झालेला आहे. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी एक चांगलं ऑप्शन आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला दाखवते आपला dhokla कितपत स्पॉन्जी झालाय. हे बघा, हे बघा, अगदी सॉफ्ट झालेला आहे, म्हणून तो लगेच तुटला. पण तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.